आज खासदार बजरंग सोनवणे आणि भाजपचे आमदार सुरेश दस हे दोघंही मसाजोग या ठिकाणी देशमुख कुटुंबांना भेटण्यासाठी आले होते पण या ठिकाणी मात्र खासदार सोनवणे यांनी पहिल्यांदा सुरेश दस यांना चांगलंच सुनावलंय अगोदर सुरेश दसांनी दस धनंजय मुंडेवरती बरेच आरोप केले पण नंतर सुरेश दस स्वतः धनंजय मुंडेला भेटायला गेले त्यामुळे त्यांच्यावरती संशय उत्पन्न झाला खासदार सोनवणे यांनी सुरेश दसला तोंडावर सांगितलं तुम्ही मुख्यमंत्र्यांचे लाडके आहात तुम्ही स्वतः सांगतात मग अजूनही संतोष देशमुख कुटुंबाला न्याय कसं काय मिळाला नाही अगोदर तुम्ही देशमुख कुटुंबासाठी चांगले लढले पण आता गेल्या काही दिवसामध्ये तुम्ही देशमुख कुटुंबासाठी योग्य तो लढा देत नाहीत जर खरोखरच तुम्ही मुख्यमंत्र्याचे लाडके असताल तर या बाकीच्या पोलीस अधिकाऱ्यांना देखील सरपंच हत्या प्रकरणी आरोपी करा याशिवाय खासदार सोनवने सुरज दसला हे देखील म्हणाले तुम्ही मुख्यमंत्र्यांचं पाहिजे तेवढं कौतुक करा पण मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक करणार नाही नेमकं असं काय घडलं खासदार सोनवणे सुरेश दसला असे पा, का म्हणाले चला सविस्तर पाहू आज मसाज गावकऱ्यांनी जे कालपासून उपोषण चालू केलं याला भेट द्यायला सकाळी आल्यानंतर सर्वांना विनंती केली एस पी साहेबांना पण बोललो बऱ्याच वेळेस ज्या मागण्या आहेत त्या वारंवार वाटते पण आमच्याकडे काही नवीन ॲडिशन मागण्या होत नाही याच मागण्या पहिल्या दिवसापासून देशमुख कुटुंब करते गाव करते किंवा आम्ही सर्व करतो तरी पण या मागण्याला काही विलंब होतोय त्याच्याशी मी आपल्याशी मगाशी पण बोलतो तर सर्वांची एक एस पी साहेबांना बोलल्यानंतर एस पी साहेब म्हणले की एक डिटेल मला तक्रार द्या तक्रार माझ्याकडे आल्याच्यानंतर मी त्याच्यात माझ्या अत्यारीत जे गोष्टी येतात ते, ते मी चौकशी करेन जे सी आय डीकडं आहे त्यांनी सी आय डीना कळवे जे शासनाला आहे ते शासनाला कळवे आणि ती तक्रार जर मला वाटतं अठ्ठावीसला द्यायचं ठरलं म्हणजे उद्या परवा दिवशी तयार करून अठ्ठावीसला द्यायचा ठरला आहे आणि त्याच्यात त्याच्यानंतर आठ दिवस द्या म्हणजे मला आठ ते दहा दिवस समजा आज दहा तारखेपर्यंत साधारणतः आपण समजा त्यांनी आठ दिवस म्हणजे तर आपण दोन दिवस आगाव दिले पण दहा तारखेपर्यंत त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे अशा सहा मागण्या आहेत आणि या प्रत्येक मागण्यावर प्रत्येक वेळेस वेगळे विषय मी मगाशी पण बोलताना सांगितलं की ही जी घटना घडली याचा मूळ कुठं आहे ते अठ्ठावीस मे अठ्ठावीस मेमुळे ह्याचा अठ्ठावीस मेला ज्या रमेश गुलेवर जी एकोणतीस तारखेला गुन्हा झाला खंडणीचा आणि त्याचा सह आरोपी एक तो ये पॉंट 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 एक आरोपी कोणी आणखी पोलिसांनी तपासलाच नाही ही विषय कोणाकडे येणार आहे आज मीडियाच्या माध्यमातून एक खासदार या नात्याने मी अडिशनल साहेबांना सांगतो की तो तक्रार त्याची उद्या की नाही उद्या तर सेकंड आरोपी कोणी ना पण आम्ही सांगतो याला काहीतरी तुम्ही बोलतो तर हा विषय सुद्धा पॉईंट टू पॉईंट विषय झाला पाहिजे की थी, ठीक आहे आता अण्णा आभार मानतात हा त्यांचा विषय आहे किंवा माझा जो विषय ती मला वाटते ते मी बोलतो कारण हा जो एकोणतीस मेला जी तक्रार झाली त्याच्यातला दुसरा आरोपी कोण आहे आणखी तपासलाच नाही जर ती एक एक विषय जर ज्या त्यावेळेस संपला असता तर हे पुढे घडलं नसतं ठीक आहे ती हा विषय तपासला पाहिजे त्याच्यानंतर ही घटना जी घडली ती परत म्हणा सहा तारखेला घडली पण सहा तारखेच्या अगोदर एकोणतीस नोव्हेंबरलाच घटना घडली खंडणी मागितली पण त्या खंडणीचा गुन्हा त्या दिवशी नोंद करून घेतला नाही पोलिसने मग हा पोलिसांनी का करून घेतला नाही हा सुद्धा एसपीकडेच विषय येतो म्हणजे हा एसआयडी किंवा सीआयडीकडे नाही विषय ते जर एकोणतीस नोव्हेंबरला तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर तुम्हाला सहा डिसेंबरची घटना घडली नसते मग सहा डिसेंबरला पुन्हाही गेले मग सहा डिसेंबरची घटना घडली सहा डिसेंबरला पण जर अट्रॉसिटीचा गुन्हा घेतला असता त्याच दिवशी तर नऊ डिसेंबरचा घडला नसता मग हा सहा डिसेंबरचा कुणी घेतला नाही आणि ह्यांना कुणाचा फोन आला एकोणतीस डिसेंबरला कुणाचा फोन आला एकोणतीस मे ला दुसरा आरोपी पकडू नका किंवा दुसरा कोणी एकोणीस मे ला जी एकोणतीस मे त्या दिवशी नाही नाही एकोणतीस मे ला पण जो झाला त्याच्यातला एक जो आरोपी होता तो आणखी अटकच नाही कोणा तीच माहीत नाही त्याच्यावर कारवाई नाही आणि त्याच्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरला जी घटना घडली एकोणतीस नोव्हेंबरला ह्या वाल्मिक कराड बरोबर जेवढे फोटो दिसतात तेवढ्या ना तरी तुम्ही सहा आरोपी करा ना कुणाचं डी सगळ्यांची नाव घ्यायची गरजच काय की ते, ते फोटो दिसते डायरेक्ट ती त्या दिवशीच अकला हातला आम्ही एकोणतीस अक्रिया नोव्हेंबरलाच ती खंडणी मागण्यासाठी आले आणि त्या दिवशी खंडणी मागितली म्हणून त्याची फिर्याद कधी घेतली तर जी नऊ डिसेंबरचा अन्नाचा मर्डर झाला आणि अकरा डिसेंबरला मी ज्यावेळेस अमित भाई शाह यांना भेटलो त्याच्यानंतर जी सूत्र आले त्याच्यानंतर तो खुंडरीचा गुन्हा दाखल झाला त्या दिवशी माझ्या भेट झाली सकाळी साडे दहाला तुला मॅडमला फोन तर ती बाकीच्या विषयी चालते पण त्या दिवशी झाला अकरा तारखे मग अकरा तारखेपर्यंत हा एकोणतीस तारखेचा कोणाचा त्या दिवशी झाला असता तर आमचा संतोषचा कुणाच झाला ना मग ह्याचा तपास म्हणजे पोलिस यंत्रणांना माझी विनंती आहे की हा तपास एस पीने केला पाहिजे की हा काय गुन्हा नोंद केला नाही आणि ह्याच्यावर डबल मागणी केली जाणार नाही हीच मागणी डबल रीतसर मी गावकऱ्यांची मागणी आहे त्यांचा अर्ज जाणार पण मी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा ह्या पॉईंट वाईज एक पत्र एस पी साहेबांना देणार आहे आणि मी म्हणतो की हीच तुम्ही माझी मागणी समजा आणि आज तुम्ही शासनाच्या वतीनं पण आहात तर तुम्ही मला वाटतं की तुम्ही सुद्धा एसपी साहेबांना बोला आणि त्याच्यावरही करा जर हे झालं तर पुढे काय होणार नाही त्याच्यानंतरच्या ह्या जी मागण्या येतात आजच्या सहा तर ह्या सहा मागण्यावर वारंवार ह्याच मागण्या मागतात असं नाही की एकदा आंदोलन आज झालं म्हणून दुसरी मागणी ऍड केली अशी नाही यांचं म्हणणं जे गावकऱ्यांचं कुटुंबाचं किंवा आमचं जे म्हणणं आहे ह्याच मागण्या आता याच्यावर बऱ्याच गोष्टी प्रत्येक वेळेस जसं म्हणलं तसं ठीक आहे घटना घडत्यात पण ह्याच्यावर आता आज उज्ज्वलनी कोणसाहेबांची नेमणूक केली समजा ज्या मागण्या होत्या त्याला एक मुद्दा मान्य झालाय आता हे पोलीस महाजन आणि पाटील पाटलाला फक्त सस्पेंड केलंय त्याला सहा रुपये त्याच दिवशी करा म्हणते ना गाव मग आतापर्यंत आणा होत नाही तुम्ही पण शासनामध्ये येत मला तुमचे म्हणजे ह्याच्यावर राजकारण नाही आणायचं पण माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही बोला ना तुम्ही मुख्यमंत्री तुम्ही आभार माना पण विनाय मानणार कारण त्यांनी वेळेत केलंच पाहिजे कारण आता काय होतं तीन महिने झाले ना किती दिवस संयम तुटत चाललाय आणि गावाला आता गावाने काय सांगितलं तुम्ही कुणीच येऊ नका म्हणजे आता मी त्या घरात असताना सुद्धा मलाही म्हणले की पोटारी म्हणून येऊ नका आता लोकप्रतिनिधी मला येऊ नका म्हणले मला पण बंद व्हाव करावं लागेल गावाला म्हणजे गावाची भावना सुद्धा तीव्र होत चालली कुटुंबाची व्हायला लागली मग किती दिवस अंत पण आपल्याला करायचं तर आहे आपण एवढे तुम्ही सगळेच जण याच्यात ऍक्टिव्ह आहात सर्व पक्षीय लोक आपण याच्यात झटतोय तुम्ही आणि सर्वांची भावना तुमच्यावरच आहे तुम्ही खासदार जरी असलो तुमची कोण अपेक्षा आहे तुम्ही सरकारमध्ये आहात सरकारमध्ये पर आहात परत मी एका प्रोग्राममध्ये सांगितलं सर मी मुख्यमंत्र्यांचा लाडका आहे मग मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या आमदारांनी माझी विनंती वेळेतच करा आता पुढच्या वेळेस दहा तारखेच्यानंतर आम्हाला आंदोलन नको म्हणजे माझी पर्सनली विनंती तुम्ही तर तिथे ऍक्टिव्ह किंवा पण खासदार म्हणून कुठे यावं लागत असलं तुम्हाला तरी मी तुमच्या सोबत येईल पण हा विषय असा आहे की ह्या लढ्यामध्ये कुठला पक्ष नाही राजकारण नाही काय नाही हा लढा आपला घरचा आहे मी तर माझं कुटुंब म्हणून मी लढणार आहे लढणार सांगितलं तुमची तीच भूमिका आहे कारण तुमच्यावर कुणी जरी काय म्हणलं तर मी आताही मला मीडियाने तुम्ही याच्या अगोदर मी म्हणलं तो विषय संपला त्याच्यावर काही बोलण्यात मतलब नाहीये हा लढा लढतो आम्ही सगळे करतो तर या लढ्यामध्ये माझी अपेक्षा आहे की यांनी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगून मुख्यमंत्री महोदयांनी वेळच झाला पाहिजे आणि आता वाशीचा खिस्सा तर किती हास्यास्पद हो आहे ते माझं पीएनी मला सांगितलेलं रेकॉर्ड आहे त्याचं झीडीआर काढा महाजन कसं काय माणसं सुटले तुमचे नाही पुढे जंगलातून मला स्वतःला बोलले अरे कुठं जंगल आहे वाशीत आणि व्हिडिओ कुठला येतोय वाशी गावातला चौकातला चौकातला आणि त्या चौकामध्ये तो पी पीआय बी आय सगळे एवढे सगळे सगळ्या या सगळ्या गोष्टी बेबनाव किती केला जातो आणि माझं म्हणणं आहे की संतोष अण्णाला आमच्या या तीन वाजता पकडलं आणि सहा वाजता मर्डर झाल्याची बातमी येते सहा वाजून पाच दहा मिनिटाला तीन तासात बातमी येते ती बातमी पोलिसला कळतील पोलिसच डायरेक्ट बाटलाय पण आमचे लोक एवढे हक्क गाव एक हजार लोक फिरते त्यांना माहित नाही तुम्हाला पोलीसलाच कसं माहित झालं तिथे बॉडी हा पण संशयास्पद आहे उपक्रम ते मी पाटलालाच माहीत आहे मग त्याला इथून टाकळीला नेलं टाकळीच्या शिवराय मारलं तिथून कुठं दैठ न्यायला नेऊन ने। टाकलं हे सगळा प्रकार सुद्धा पाटील संशय मग या पाटलाचे सीडीआर काढले पाहिजेत आणि माझांना सुद्धा माहीत होतं आणि धनंजयनी सुद्धा तो एक आरोपी जो होता त्याला सुद्धा छत्तीस फोन केलेत आणि ते मग काय तो नाही आता अन्ना दहा मिनिटात पाच मिनिटात द्यायला आई फोन करतायत मग एवढं किती वाईट आहे ते पाच मिनिटात आणि आम्हाला डायरेक्ट बॉडीच झाली म्हणून कळतंय आमचं शरीर राहिलं नाही आता वाढी झाली असं कळतंय आणि ते सव्वा सहाला कळलं जातंय तीन तासातला राहू घ्या आणि असं एवढं वाईट नृत्य करून मारलं आणि याच्यामध्ये याची फक्त एकच मागणी गावकरी त्या मागणीबरोबर आम्ही सोबतच आहोत गावकऱ्यांनी किती जरी काय म्हणले तर मी शेवटच्या टोकापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत मी गावासोबत राहणार आहे तुम्ही मना करा काय या म्हणा नाही या म्हणा तरी मी येणार आहे मी तुमच्यासोबतच राहणार आहे तुम्ही मला हाकल लावलं तरी राहणार आहे कारण हा माझा अधिकार आहे माझं कुटुंब आहे मी याच गटातून जिल्हा परिषदला आलोय सगळ्या गोष्टीत मला खूप प्रेम केलं हे गाव आहे मला राजकारण न करता पण एवढं म्हणजे प्रेमातलं गाव आहे त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत राहणार आहे आणि माझी शासनाला मायबाग मुख्यमंत्र्यांना पण मागणी आहे आणि एस पी साहेबाला विशेष करून मागणी आहे एस पी साहेब म्हणजे कर्तव्य दक्ष म्हणून आलेले दोन महिने झाले त्यांना इथे येऊन पण त्यांनी आणखी एकेवी अधिकारची बदली केली नाही आणि एका दुसरं तरी इकडे इकडे बदला रेग्युलर बदल त्यांचे मुलं बाळ बघतात सगळेचे आमचे मुलं बाळ मरायला लागले आणि यांचे मुलं बाळा कुठं बघणार एखादा नाही उचलून टाकत हे मर्जीचे अधिकार आहे एसपीना एखादा अधिकार तरी कुठला तरी बदला असं म्हणजे आज जरी सध्या लोक जे काम करत आहेत त्यांचं कौतुक केलं जाईल पण जे एसआयटी सीआयटीकडे जो हा तपास आहे त्यांना सुद्धा विनंती की यांनी सुद्धा पारदर्शपणा या काही घटना समजा अन्ना जसं म्हणलं की आम्ही काही घटना नाही समजा नका सांगू पण ज्या घटना जे काय केलंय तुम्ही माग जी करायचे किंवा जी सी आय सीआयडी नाही सांगावा पण जे बोलता येते तेवढं आम्ही एवढं केलं ते सांगितलं पाहिजे लोकांना लोक समाधानी होईल महाराष्ट्र समाधानी होईल कुटुंबाला समाधान लागतो कुटुंबाला जरी पिचाराय गेलं तर धनंजयला दाब दिला जातो देतो आणि त्या आरोपीचा काय ते, आरोपी का, ते आलताच कशाला देत तो आरोपी ज्यांना जो माणूस दाब देतो सीआयडीच्या याच्या डायरेक्ट तो आला कसा मग आतापर्यंत त्याचं काहीच झालं नाही त्याच्या साधा गुन्हा नाही एन सी सुद्धा दाखल नाही आण <laughs> कसं तुम्ही म्हणता तुम्ही स्वतंत्र मोको लावा लावा नाही पाच सहा जण ज्या दिवशी <laughs> सहा तारखेला मारलं त्या दिवशी सुद्धा बाहेर किती जण होते दहावेत म्हणलं बाईटला मी सहा तारखेला जे आवाडा कंपनीच्या दारात काही लोक होते बाहेरून आणि मध्ये भांडणं चालू होते ती बाहेर कोण कोण होते त्याचा तपास सगळे पोलिसला माहित आहे कारण पाटील त्यांच्यात होता मग एवढं सगळं असताना पाटलाला सगळं माहित आहे त्याच्यातले दोन चार अधिकारी बीड जिल्ह्यात असे आहेत की ह्या सगळ्यांना सगळं माहित आहे सगळ्याची सीडीआर कार्ड आहे कारण आताही वाल्मीकरार त्या दिवशी पळून गेले सरेंडर होण्यासाठी त्या दिवशी जी गाडी वापरली ती गाडीचा मालक म्हणतो काहीतरी बनावटी पिक्चर सुद्धा पिक्चरला जी स्टोरी दिली जाते ती तरी सुद्धा लाजीवणारी असेल किंवा एखादी वाटत नाही तरी जरा वेगळी अशा पद्धतीची स्टोरी बनवून सांगितली जाते आणि तो माणूस आमच्याकडं कुणी आला माणूस आत्तासुद्धा एका दिवसाचा असेल काय चाललंय बघायला मी माहीत नाही कारण आम्ही आलोच पवारसाहेबांनी त्यावेळेस होताच अजितदादा आले त्यावेळेस होताच परत आणखी जेवढे जेवढे माणसं आले त्यावेळेस इथं होताच आणि नेऊन सोडायला तीच होता ते म्हणतो माझ्या गाडीत आलीच नाही अशा पद्धतीचं ह्याच्यावर सुद्धा पोलिसनी त्या लक्ष घातलं पाहिजे पोलिसांनी सुद्धा ह्या आदल्या दिवशी सरेंडर व्हायच्या अगोदर ही यंत्रणा कोण कोण कामात होती तेवढे बघा ना हो ते तुम्ही सीआयडीकडे तपास जायच्या अगोदर जेवढ्या ऍक्टिव्हिटीज झाल्या मग तुम्ही काय मोबाईलचे सगळे लोकेशन मोबाईलचे सगळे जेवढे पुरावे तेवढे नष्ट करूनच आरोपी अटक करायला सांगितलं का सेटलमेंट केली आरोपी बरोबर सेटलमेंट करून सरेंडर झाला पण त्याच्या मंत्री बरोबर केली असेल कुणाबरोबर केली असेल आता मी कशाला कुणाचं नाव दे कुणाबरोबर झाली कुठं झाली त्याच्यामुळे नंतर आरोप झाला पण या सुद्धा गोष्टी पोलिसनी आश्वासन आज दिलंय म्हणून मी गावकऱ्यांना विनंती केली की आज तुम्ही आपल्याला एकदा आपण यांना चान्स देऊयात आणि त्याच्यानंतर गावकरी म्हणले ठीक आहे तुम्ही म्हणतात आपण आंदोलन मागे घ्या तयार तुम्ही तसं लिखी द्या त्यांना लेखी द्या पण पण आता त्यांनी दिले आपल्याला त्याच्या अनुषंगाने फक्त डिटेल आपण निवेदन दाखल करू आणि परत अण्णा असतील आपण असेल सगळेजण हा लढा लढू पण गाववाल्याला सुद्धा माझी विनंती की आंदोलन कुठलं करताना ठीक आहे गावाचा जरी निर्णय असला तरी एक मी तुमच्यातलं कमीत कमी थोडं चर्चा करा नाही तर लगेच डिक्लेअर करू नका हात जोडून विनंती खूप त्रास होते एवढं तुम्ही त्रासात आहात तीन महिने तुम्ही आम्ही काय नाही आम्ही जर इकडे दिल्लीला गेलो मुंबईला गेलो आज इकडे गेलो तिथं आमचा टाईम जातो पण ते आईचा टाइम कसा जात लेकराचा टाइम कसा जात असतात ह्यांचा टाइम कसा खूप मोठं सहन करणं एवढं शक्य नाहीये त्याच्यासाठी थोडा एखादा निर्णय घेताना थोडा म्हणजे आपण काळजीपूर्वक घ्यावा अशी माझी सर्व गावकऱ्यांनी विनंती आहे आणि तुम्ही आज आजही आमच्या सर्वांच्या विनंतीचा मान देऊन उपोषण मागे घेतात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानणार आहे आणि अण्णा तुम्हाला सुद्धा तुमचे आभार मानणार आहे की तुम्ही आज उज्ज्वल साहेबांची जी मागणी कुटुंबाची होती ती मान्य करण्यासाठी प्रयत्न केले पण याच्या पुढच्या काळात बी त्यांच्या मागण्यात आज मी दिलेल्या सुद्धा आणि कुटुंबांनी दिलं हे आठ दिवसातच करा आपण इथं सांगताना ता दहा तारीख म्हणतोय तुम्हाला पण मला वाटतं पाच तारखेपर्यंत करा ना किती वेळ लागतोय करायचं म्हणलं तुम्ही एसपींना बोला मी इथं बोलतोय आणि आता पोलिस यंत्रणेवर आज काय बोलणार नाही हे नंतर बोलल मी कारण बोलायचंच आहे मला आजचा विषय खूप वेगळा आहे पण ठीक आहे बप्पा थोड्या वेळापूर्वी तुम्ही माध्यमाशी संवाद साधताना सांगितलं की तुम्हाला एक फोन कॉल आला आणि त्या फोन कॉलमधून कृष्णा आंधळे जो फरार आहे तो संभाजीनगर मध्ये असल्याचं सांगण्यात आलं आणि त्याची माहिती तुम्ही पोलीस अधीक्षकांनी त्यावर पोलीस अधीक्षकांनी काय कार्य नाही नाही पोलिस अधिकारी त्याच्यावर आज आतापर्यंत अद्याप तरी मला आणखी रिप्लाय दिला नाही माझ्याकडे जो त्यांच्याकडे बापूराव काय नाव आहे बार्गजी त्याचा मला बी फोन आला तो मला मला कृष्ण आंधळे इथे मला मला कॅब मध्ये बसवायचे पैसे टाका मी त्याला पाच हजार रुपये टाकले मी मला वाट मला त्याने साडेचार तास नगरला उभा केला बार गजेनी मी तिथं उभा राहिला नंतर एसपीला मी फोन केला ते म्हणलं येतो मेरावर तो सेमच सीएमच आरा एसपी मध जाऊ दे काय अशा अशा काही याच्यातून मी स्वतःला दोन पाच रुपये कमावणारे अवलंधी असू शकतात सोडून द्यायचं एसपीनी कारवाई एसपीने त्याच्या पाठीमाग मिरा लावलाय असं मला कळलंय एसपी मला एसपी म्हणले तुम्ही काय आता त्याला बोलू नका मी बोलायचं बंद केलं मी बहुतेक खासदारांना बहुतेक केला मला मला त्यांनीच फोन केला फोटो कार्यकर्ते माझ्या मुलाला फोन केली मला टाकला अकराला केला मी फोन माही उचलत नाही काय तर माझ्या मुलाला केला मुलाला करून पण मला सांगितलं मग मी मी जर एवढं जर मला कळतं की आपला ज्याच्यासाठी आपण लढा लढतोय तो माणूस आहे तर मग आपण काय काम केलं पाहिजे एसपी सांगितलं पाहिजे असेल ती माहिती तर दिली नाही तुम्हाला नाही नाही मला माहिती दिली नाही पण तरी सांगितलं की फॉर्ड म्हणजे वर नाही पण ठीक आहे ना आता हे म्हणते आपण भरसा ठेवलं पाहिजे ना साडेचार तास मी ते पैसे मागत होता अहो हॉटेल यस पॅलेस ला येतो मला घेऊन खोटा येतच पोलिस आष्टीचे पकडा आम्हाला खासदारला ना आमदारला येडेत काढायचं तुम्ही झटतात का आमच्या विरोधात आम्ही तुमची कशी वाट लावतो असा प्रकार आहे ते त्याच्यातलेच एक आहे तो पण एक आरोपीतलाच आहे याच्यात जर हे ना आम्हाला असं केलं तर ती ती सुटणार नाही पण तो विषय आम्हाला एक फोकस आहे आमचा संतोष देशमुख त्याच्यामुळे त्याच्याकडे काय ही चिलर विषय काय फसवायचं आम्हाला फसू देत आता कसं आहे दुःखाची काय म्हणतात तसं आम्ही मान केलं की